मी केली, त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवणार.
मुंबई पोलीस, तुम्ही म्हणताय की मुंबईचा विषय जो आहे की मुंबई भोंगेमुक्त झाली, पुण्यात सात आमदार तुमचेच आहेत, मग त्यांना या गोष्टीचा विसर पडला होता का या सगळ्या बाबतीचा?
तुम्ही फक्त मशिदींवरील अनधिकृत बांध
तुम्हाला यावं लागतं मुंबईवरून इकडे
तुम्ही यायला लागताय स्वतः.
तुम्हाला मुंबईहून यावं लागतं इथं. इथल्या आमदारांनी आवाज उठवलेला नाहीये.
खासदारांनी, आमदारांनी.
हा, बोला बोला.
तर त्या पक्षाने किंवा मी ही जबाबदारी माझ्यावर घेतली. मी संबंध MAHARASHTRA त फिरतो. आज पुण्याचे पण पदाधिकारी माझ्या सोबत आहेत आणि विधानसभेत सगळ्याच आमदारांनी आवाज उठवला होता. तर पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी संकल्प केला की यासाठी मी फक्त पुण्यात नाही, सगळीकडे फिरतोय. ठाण्यात गेलो होतो, परवा नाशिकला गेलो होतो, संभाजीनगरला गेलो होतो. संभाजीनगर पोलीस आयुक्तांनी मला सांगितलं सत्तर टक्के भोंगे खाली उतरवले. पुण्याला गती द्यायची आहे, त्यामुळे जरा थोडं विशेष लक्ष देत आहे.
तुम्ही अ, फक्त मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे का इतर धार्मिक स्थळं पण आहेत?
सर, मुख्यमंत्री म्हणजे मुंबईत मुख्यमंत्र्यांची जलसा ते ऐकलं जातं, पुण्यात काय ऐकलं जात नाही का?
अरे थांब नाही मिकी.
मग गृहमंत्री आहे सर ते, इथं कसं ऐकत नाही?
तुम्ही
इथलं वेग बरोबर विचार सर.
तुम्ही फक्त अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे, ही स्पेसिफिक मशिदींवरील आहे का इतर धार्मिक स्थळांचा पण समावेश आहे या भागात? आकडेवारी काय?
दिवसात पाच वेळा पहाटे पाच वाजेपासून रोज एवढ्या मोठ्यानी एका मस्जिदीवर चार चार पाच पाच भोंगे, आसपासच्या इमारतीवर पण भोंगे, हे मला फक्त मशिदीवरच आढळले. नियम सगळ्यांना लागू पडतो. सगळ्यात पहिला नियम मी लागू केला हा कायदा अंमलबजावणी. मी मुंबई नवरात्र उत्सव महामंडळाचा अध्यक्ष होतो. हा कायदा दोन हजार दोन मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारने आणला, दातानंतर बंद करणं हे तर हे सगळ्यांना लागू पडतोय. माझ्या घरावर पण जर उद्या मी भोंगा लावला तर माझ्यावर राजकीय पक्षाचा सभेत पण आता बॉक्स स्पीकरचा वापर होतो. म्हणून ध्वनी प्रदूषण कायदा सगळ्यांना लागू होतोय. दादागिरी फक्त या मशिदीच्या नावाने काही पॉलिटिकल लीडर करताय, वोट जिहादला याचा अंग बनवलेला आहे आणि म्हणून हे बोलावं लागतंय. बाकी लोक हे सांगत नाही, नाही मैं करूंगा ये, इथे तर म्हणणार किरीट सोमय्या की तंगडी तोड डालेंगे, उसके घर में घुस के मारेंगे. म्हणून किरीट तुम्हाला रस्त्यावर यावं लागतं.
सर तुम्ही असं सर तुम्ही असं मिकी मिकी
ओके, आपण
सर काय नाही, मुख्य म्हणजे तुम्ही म्हणले की मुंबईत बंद होतात, म्हणजे मुख्यमंत्र्यांचं मुंबईत ऐकलं जातं, पुण्यात काय ऐकलं जात नाही का?
घ्या.
मी आपल्याला बोलताना सांगितलं की मी परवा संभाजीनगरला गेलो होतो.
तिकडे बी ऐकत नाही.
अरे
मुंबई सोडून कुठेच ऐकत
म्हणजे
मला
नाही.
न्यायालयाने आदेश
मुंबईत झालंय आणि इथं होत नाही असं.
राज्याचे गृह
न्यायालयाने आदेश दिल्यानंतरही पुण्यात पोलीस कारवाई करत नाहीये असं तुमचं म्हणणं आहे का?
एक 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 मिनिट
तुम्ही आल्यावरच तुम्ही म्हणताय आजपासून कारवाई होणार.
आयुक्त तुम्ही आयुक्तांशी बोललात का यात?
एक मिनिट, आता तुम्हीच माझं ऐकत नाही हो.
बोला बोला, आता तुम्ही बोला.
हा जो विषय आहे गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार दोन मध्ये हा कायदा बदल आला, ते गेले पंच चोवीस वर्ष ही दादागिरी चालते. अनेक वेळा न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता त्याची कठोर अंमलबजावणी करण्याचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. तर अंमलबजावणी नव्याने सुरू होत असताना त्यात सामाजिक सुधारणा, यंत्रणाची सुधारणा, संभाजीनगरला गेलो तिथे सत्तर टक्के भोंगे खाली उतरवण्यात आले हे मी आपल्याला सांगितलं.
बर, प्रश्न बोला बोला.
ठाण्यात पण साठ टक्के खाली उतरवण्यात आले, पुण्यात पण उतरवले असेल, पण मी या फरोज खानाचा सांगतोय आकडा दिला की ते आता अनेक जिल्ह्यात काम सुरू झालेले आहेत, अनेक जिल्ह्यात व्हायचं आहे, सगळ्या ठिकाणी ऐकणार आणि पुढच्या काही आठवड्यात पूर्ण MAHARASHTRA भोंग्यामुक्त होणार.
बर, प्रश्न असा आहे ना प्रश्न असा आहे ना की तुम्ही आता पुण्यात
राज ठाकरेंनी सुद्धा हीच भूमिका घेतली होती, त्यांची आणि तुमची भूमिका सारखीच आहे.
हे दोघांपैकी एक बोला
बर,
राज ठाकरेंनी हीच भूमिका घेतली होती, त्यांची आणि तुमची भूमिका एकच आहे. त्या संदर्भात तुम्ही राज ठाकरेंना परत भेट घेऊन सोबत करणार काय हे सगळं?
नाही ते बॅक फुटला गेले आता
तर मी उत्तर देतोय
राज ठाकरे.
हा बोल.
मग.
हा
अरे आता हजारो वर्षापासून बोलतायत सगळे राजकीय नेते, दोन हजार बावीस पासून बोलतायत. आलं लक्षात? विधानसभेत पण दोन हजार दोन हजार सोळा मध्ये पण उच्च न्यायालयाने आदेश दिले होते, रस्त्यावर KIRIT SOMAIYA उतरला. धन्यवाद.
सर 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 एक प्रश्न सर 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 तुम्ही भोंगे ध्वनी ध्वनी
सर सर एक प्रश्न, एक प्रश्न सर, एक
जाऊ दे ना आता,
ध्वनी
प्रश्न,
जाऊ दे.
थांबा, ध्वनी प्रदूषणाचा कायदा तुम्ही सगळ्यांसाठी लागू होत आहे असं म्हणलंय.
एक प्रश्न, एक प्रश्न.
पुण्यात आहात तुम्ही म्हणून हा प्रश्न आहे. ध्वनी प्रदूषणावरून ना गेल्या तीन महिन्यापासून पुण्यात तुमच्या बाजूला काय गणपती मंडळ आहे, त्यांचं असं आहे की डीजे मुक्त गणेशोत्सव व्हावा. मग आता मशिदीवरचे जर भोंगे उतरवत असतील तर गणेश मुक्त पण गणेश उत्सव पण डीजे मुक्त करायचा का? त्यातून पण ध्वनी प्रदूषण होतं.
दादा, या दोन्ही प्रश्नाचा काही संबंधच नाही. उत्तर ऐकायचं मध्ये नाही बोलायचं, याचा काही संबंध नाही आहे.
हा बोला बोला. हा
भोंगे जे परमनंटली तीनशे पासष्ट दिवस पाच वेळा वाजतायत आणि ते म्हणतात आम्ही लगाएंगे, आम्ही खाली नाही उतरवणार.
हा
कुठला तरी धार्मिक क्षण, उत्सव ही सामाजिक सुधारणा आहे. दोन हजार दोन पासून सुरू झाली, टप्प्याटप्प्याने सगळे करतायत. गणेशोत्सव असो, मंदिरातले भोंगेही खाली आले अनेक वर्षापासून, कोणी हे नाही सांगत दादागिरी. दुसरी गोष्ट डीजे, तर डीजे पण एक सुधारणाच आहे सामाजिक, आणि ते डीजे वाचून पण आपल्याला हळूहळू त्या संबंधात ध्वनी प्रदूषण कायद्याचा अंमलबजावणी करण्याच्या दिशेने पुढे जावं लागणार.
Sir
okay,
sir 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 तीन आठ
Malegaon sir Malegaon बॉम्बस्फोटाचा निकाल लागला, मालेगाव बॉम्बस्फोटाचा, त्याच्यावर तुमचे
<laughs> वाईट वाटतं. काँग्रेस असो, शरद पवार एनसीपी असो, उद्धव ठाकरे सेना, यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे. यांच्यातला एक नेता म्हणतो हिंदू आतंकवादी आहे, दुसरा म्हणतो भगवा आतंकवाद, तिसरा म्हणतो सनातनी आत-, आतंकवाद. म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी, वोट जिहादसाठी हे नेते एवढे खालच्या पातळीवर जात आहेत की हिंदुस्थानाची संस्कृती हिंदू संस्कृती आहे, हिंदू धर्म पाळतात लोक, भगवा त्यांना बदनाम करण्याची स्पर्धा चालली आहे. त्याचं मला दुःख वाटतं.
तुमचे खासदार मेधा कुलकर्णी म्हणल्या यावर चित्रपट निघावा, जसं काश्मीर
मालेगाव फाईल.
मालेगाव फाईल्स म्हणून एक चित्रपट निघावा
फाईल्स निघाला. हा,
तुम्हाला वाटतं
म्हणून त्यांची.
तुम्हाला वाटतंय का तसं काय?
त्यांना, त्यांना
साहेब, मुंबई ब्लास्ट असेल किंवा मालेगाव ब्लास्ट असेल, दोन्ही आपले आरोपी आतापर्यंत निर्दोष मुक्तता झाली.
मालेगाव फाईल्स. मालेगाव
मग हा ब्लास्ट झाला का नाही झाला, का कोण याला दोषी आहे?
कोणी केला काय आरोपी मोकट
एक मिनिट, किमान मुंबई ट्रेन ब्लास्ट संबंध प्लीज असा प्रश्न
नाही सर, आरोपीच नाही ना त्याच्या आत.
बोलू द्या, बोला बोला.
भोंगाचं मुक्ती होणार तर तुझ्या पात्र मला थोडं संरक्षण दे.
बोला गिरीशजी, बोला.
मुद्दा असा आहे की मुंबई दोन हजार दहाचा ब्लास्ट म्हणजे आपण हा प्रश्न विचारू शकतो, कारण की त्या पीडितांना घेऊन मी गेलो होतो मंत्रालयात की आम्ही सगळे आज याबद्दल कुणाची मुलगी वे-, मृत्यू झाली, कुणाचे हात पाय, त्या लोकांना की म्हणजे ब्लास्टचे आरोपी कोण, तर ते शोधायचं काम आता त्या संबंधात न्यायालय आणि राज्य सरकार ठरवणार.